शेतकरी सहकारी संघाच्या सर्वसाधारण सभेत शेतकऱ्यांवरील अन्याय व भ्रष्ट कारभारावर सत्ताधारी निरुत्तर झाल्याचा दावा करत सभेतून पळ काढल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. यावेळी साक्री येथील विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट नरेंद्र मराठे, उल्केश देसले, विशाल रिपीट विलास देसले, माणिक मारनर, नयनेश भामरे यांनी आपली भूमिका मांडली आहे. याबाबत बोलताना त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या कामाचे वाभाडे काढत व्यापारी गाळे विस्तारीकरण, गोडाऊन दुरुस्ती, रेशन दुकान यांसह विविध प्रकारच्या विषयांना हात घालत सत्ताधाऱ्यांकडून भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. साक्री येथील शेतकरी सहकारी संघ ही एकमेव सहकारी संस्था सध्या साक्रीमध्ये सुरू आहे. सत्त्याण्णव्या घटना दुरुस्ती दरम्यान विशेष सर्वसाधारण सभेत आदर्श उपविधी स्वीकारताना संचालक मंडळांच्या संख्येत बद- बदलाबाबत कोणताही विषय व चर्चा नसताना तत्कालीन चेअरमन व व्यवस्थापक यांनी सदर उपविधी ए आर सहकारी संस्था साक्री यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवण्यापूर्वीच खाडाखोड करून संचालक मंडळाच्या संख्येत शेतकरी सभासदांमधून निवडून जाणाऱ्या संचालकांची संख्या नऊवरून तीनवर केल्याचं म्हणत व सुमारे शंभर संस्था सभासदातून निवडून जाणाऱ्या तीन संचालकांची संख्या नऊवर केली. यामुळे शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व कमी करून मोजक्याच राजकीय वर्चस्व असणाऱ्या संस्थांच्या हातात कायमस्वरूपी ठेवण्याचा घाट केल्याचा आरोप करत ॲडव्होकेट नरेंद्र मराठे व ॲडव्होकेट स्वर्गीय विजय सोनवणे यांनी न्यायालयात धाव घेतल्याने न्यायालयाने हाणून पाडला व सदरची बेकायदेशीर व बनावट उपविधी रद्द केली. अशा विविध विषयांवरील मुद्दे उपस्थित करत सत्ताधाऱ्यांचा गलथान कारभार विरोधकांनी चव्हाट्यावर आणला आहे. यावेळी ॲडव्होकेट नरेंद्र मराठे, उल्केश देसले, विलास देसले, माणिक मारनर, नैनेश भामरे आदी उपस्थित होते.
साक्री ही एकमेव सहकारी संस्था साक्री तालुक्यात आज जिवंत आहे. ही संस्थासुद्धा खिशात घालण्याचा प्रयत्न दोन हजार तेरा साली झाला होता. ते ते म्हणजे डायरेक्टर बॉडीच्या संख्येच्या संख्येत बदल करून, म्हणजे शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व कमी करायचं आणि सोसायट्यांचं वाढवायचं, यावर आम्ही लढा देऊन हायकोर्टापर्यंत जाऊन हे त्यांची उपविधीची जे बोगस दुरुस्ती होती ती आम्ही रद्द करून आणली आणि शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व जास्तीचं ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे आत्ताच माग दोन वर्षापूर्वी इलेक्शन झालेलं आहे. आता याच्यात आम्ही पाच सभा स संचालक जे आहोत हे आम्ही निवडून आलो. मी असेल, विलास देसले सर असतील, नयने नयनेश भामरे आहेत, डॉक्टर मारनर आहेत आणि उल्केश देसले आहेत. तर वेळोवेळी चुकीच्या कामांना आम्ही विरोध करत आलो आहोत. चांगल्या कामाला आम्ही आजपर्यंत मदत म्हणजे सपोर्टच केलेला आहे. याच्यामध्ये आमचा पहिल्यापासूनची मागणी आहे की ज्या शेतकऱ्यांचे पंचवीस रुपये शेअर पंच्याहत्तर रुपये भरून शंभर रुपये पूर्ण करायचे यांना पूर्ण करून घेण्यात यावेत.
त्याच्याकरता त्यांचा पहिले विरोध होता, परंतु आमच्या स सततच्या तगाद्यामुळे त्यांनी एक महिना मुदत दिली होती. परंतु आमचं म्हणणं असं आहे, शेअर्स फी पूर्ण करायला कोणतीही मुदत नसते. कोणत्याही दिवशी तो शेतकरी आपले पंच्याहत्तर रुपये भरून आपलं सभासदत्व पुनर्जीवित करून क्रियाशील होऊ शकतो. परंतु सत्ताधारी संचालकांना ते आणि त्यांच्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना असं होऊ द्यायचं नाही आहे, कारण शेतकऱ्यांचा कमीत कमी सहभाग संस्थेत राहावा हा त्यामागचा उद्देश आहे. आणि आम्ही त्याच्या विरुद्ध आम्ही लढत आहोत की शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचं सदस्यत्व टिकून राहिलं पाहिजे. गेल्या तीन मिटिंगपासून आम्ही याच्यावर लढा देतोय, अर्ज देतोय आणि गेल्या दोन मिटिंगपासून संचालक मंडळ हे टाळाटाळ करण्याकरता राष्ट्रगीत घेऊन गोंधळ मारला असं दाखवून चर्चा करत नाही आणि त्या ठिकाणून पळ काढतात. हे एकदम चुकीचं घडलेलं आहे. परवाच्या मिटिंगमध्ये सुद्धा ऐनवेळेच्या विषयामध्ये हे मुद्दे सभासदांतर्फे व आमच्यातर्फे मांडण्यात आले होते की याच्यावर चर्चा करण्यात यावी, ते पंच्याहत्तर रुपये भरून घेण्यात यावे. बरेच शेतकरी पंच्याहत्तर रुपये भरायला अर्ज घेऊन आलेले होते. कोणी मयत दाखला घेऊन वारस लावायला आलं होतं, कोणी खत मागणीसाठी प्रश्न उपस्थित करणार होतं. हे सगळे मुद्दे चर्चेला येऊ नयेत. आणि त्याचबरोबर जो विस्तारीकरणाचा घाट घातलेला आहे, काम चांगलं आहे, त्याचा आम्ही सपोर्ट केलेला आहे, परंतु टेंडर मॅनेज करून जो ठराविक लोकांना फायदा देण्याचा काम केलेला आहे, बोगस टेंडर काढलं, बोगस बंद पेपरला ॲड दिली, हे जे मुद्दे आम्ही उपस्थित केले मासिक मिटिंगमध्ये, त्याला यांनी आमचा विरोध नोंदवून असं आम्हाला धुडकावून लावलं की यांचा विरोध नोंदवून घ्या आणि ठराव पास करा. म्हणून जनरल मिटिंगमध्ये हे विषय सभासदांसमोर येणं आवश्यक होतं, म्हणून आम्ही अर्ज दिलेला होता ऐनवेळीच्या विषयात या चर्चा कराव्या. दुसरा एक मुद्दा होता की जे गोडाऊन दुरुस्ती झाली, गोडाऊन दुरुस्ती जी झाली आठ लाखाची, त्याच्यामध्ये कोबा करण्यात आला, म्हणजे पी सी सी करण्यात आलं. ते पी सी सीचं काम अव्वाच्या सव्वा रेटने करण्यात आलं, त्याला कुठली मंजुरी घेण्यात आली नाही, टेंडर काढण्यात आलं नाही. आणि साडेसात ते आठ लाखाचं काम यांनी असंच बोगसरित्या करून ते पैसे हडप केलेले, हा भ्रष्टाचार आहे. विस्तारीकरणाच्या कामात एक कोटी चौदा लाख रुपये हा सुद्धा भ्रष्टाचार आहे. रेशन दुकान दुमजली केलं, चांगलं काम झालं, त्याच्याबद्दल आम्ही ना म्हणत नाही, परंतु त्याची सुद्धा प्रक्रिया यांनी पारदर्शक पद्धतीने मा केली नाही. विशिष्ट ठेकेदाराला हे ठेका देऊन कोणताही टेंडर न काढता केलेली आहे. हे जे मुद्दे आहेत हे आम्ही सर्वसाधारण सभेमध्ये मांडण्याकरता अर्ज दिलेले होते मुदतीमध्ये, आणि या अर्जांवर त्यांना उत्तर देता येणार नव्हतं, त्यांची बाजू उघडी पडणार होती, त्यांचं काळा वेळ जनतेसमोर येणार होतं सत्ताधाऱ्यांचं. म्हणून त्यांनी पहिल्या दोन विषयामध्ये जेव्हा आम्ही जाहिरातीचा टेंडर जाहिरातीचा खर्च जो दोन ते तीन हजार रुपये असला पाहिजे, तो त्यांनी एकोण एकोणनव्वद एकोणनव्वद हजार रुपये दाखवला, त्याला आम्ही विरोध केला आणि त्याच्यावर त्यांना उत्तर देता आलं नाही, तर त्यांनी गोंधळ घालून त्या ठिकाणी ही सभा राष्ट्र सरळ राष्ट्रगीत सुरू केलं, पुढच्या विषयाला चर्चा केली नाही.
भाऊ, तुम्हाला असं नाही वाटत का?
म्हणजे हे पळ काढणं धोरण आणि पळ त्यांनी या ठिकाणी काढलेलं आहे, याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतोय. म्हणून आजच्या प- पत्रकार परिषदेमध्ये आम्ही या ठिकाणी आमची भूमिका मांडण्यासाठी आलेलो आहोत. कोणत्याही परवानग्या घेतलेल्या नाही, कुठलाही प्रोसिजर अडॉप्ट केली नाही, ठराविक लोकांना फायदा व्हावा म्हणून टेंडर दिले गेले, बोगस कामं होत आहेत, याचा निषेध केला पाहिजे. शेतकऱ्यांचं सभासदत्व अ, पुनर्जीवित झालं पाहिजे, पंच्याहत्तर रुपये भरून घेतले पाहिजे, वारसांचं नाव लागलं पाहिजे, आपल्या प्रॉपर्टीज आपण सांभाळल्या पाहिजे. याच्याकरता आमचा हा सगळा लढा आहे. आमचा स्वार्थ हेतू कुठलाही नाही, एक रुपयाचा आम्हाला याच्यात स्वार्थ नाही. आमची कळकळ संस्था वाचण्याची आणि संस्थेचे पैसे वाचण्याची चांगलं त्यांच्या
जनरल मिटिंगमध्ये जेव्हा विषय आले भाऊ, तर त्या दिवशी हाच विषय तुम्ही अगोदर काढला असता तर सभा कन्वर्ट झाली असती.
हा, आता विषय असा होता बापू, तुम्हाला तेच सांगतो. अजेंडा जो आहे, अजेंड्यावर कसं असतं माहिती का?
नाही, अगोदरच तुम्ही.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.